नवा आठवडा, नवी सुरुवात आणि प्रेरणादायी कथा. सोमवारी आपल्या कामाचा मूड सेट करायला आणि तुम्हाला मोटिवेट करायला आम्ही पुन्हा घेऊन आलो आहोत एक प्रेरणादायी कथा. जब तक बेस्ट नहीं तब तक रेस्ट नहीं या उक्तीनुसार ठाण्यात राहणाऱ्या अर्पिता थुबेने I P S पदाला गवसणी घालून देखील I A S होण्यासाठीचे प्रयत्न सुरू ठेवले आणि शेवटी ती I A S झालीच. तर अर्पिता थुबेने हे यश कसं मिळवलं, तिची काय गोष्ट आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. महाराष्ट्रातील ठाणे शहरात राहणारी arpita thube ही एक हुशार, मेहनती आणि ध्येयवेडी तरुणी होती. एकदा ठरवलं की बस ती मिळवूनच राहणारी अर्पिता आता I A S झाली आहे. अर्पिताचा शैक्षणिक प्रवास सुरुवातीपासूनच उल्लेखनीय होता. अर्पिताने सरदार पटेल अभियांत्रिकी महाविद्यालयातून इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगची पदवी घेतली. या डिग्रीच्या आधारावर तिला सहजपणे चांगल्या पगाराच्या नोकऱ्याही मिळाल्या असत्या, पण तिच्या मनात वेगळंच स्वप्न होतं, देशासाठी, समाजासाठी काहीतरी मोठं करायचं. आणि तिचं हेच स्वप्न तिला U P S C कडे घेऊन गेलं. U P S C स्पर्धेत यश मिळवत अर्पिताला I A S होऊन प्रशासकीय सेवेत रुजू व्हायचं होतं आणि त्यासाठी तिने प्रयत्न चालू केले. पण U P S C मध्ये यश मिळवून देखील I A S होणं तिच्यासाठी एवढं सोपं नव्हतं. दोन हजार एकोणीस साली अर्पिताने पहिल्यांदा U P S C ची परीक्षा दिली. आत्मविश्वास आणि मेहनतीवर पूर्ण विश्वास असतानाही ती प्रीलियम्स पर्यंतही यावेळी पोहोचू शकली नाही. हे अपयश तिच्यासाठी एक मोठा धक्का होतं, पण अर्पिताने हार मानली नाही. या अपयशाला तिने शिकण्याचं माध्यम मानलं आणि आपल्या चुकांमधून शिकत पुढचा मार्ग ठरवला. दोन हजार वीस मध्ये दुसऱ्या प्रयत्नात अर्पिताने कमालीची मेहनत घेतली. यावेळी प्रीलिम्स, मेन्स क्लिअर करत तिने U P S C मध्ये तीनशे त्र्याऐंशीवा क्रमांक मिळवून भारतीय पोलीस सेवेत प्रवेश मिळवला. अर्पिता पोलीस प्रशासनात I P S म्हणून रुजू झाली. देशसेवेच्या दिशेने टाकलेलं हे पहिलं पाऊल होतं, पण यावर ती अजूनही पूर्णपणे संतुष्ट नव्हती. I P S झाल्यानंतरही तिच्या मनात I A S बनण्याची आस कायम होती. दोन हजार एकवीस मध्ये I P एसच्या जबाबदाऱ्या सांभाळत तिने पुन्हा एकदा U P S C ची तयारी केली. मात्र पहिल्या प्रयत्नाप्रमाणे यावेळेसही तिला अपयश आलं. अर्पिता आधीच I P S होती, त्यामुळे I P S पदावर समाधान मानत ती सहज परीक्षा देणं टाळू शकली असती, पण तिने तसं केलं नाही. तिने तिचे प्रयत्न सोडले नाहीत. अपयश आल्यानंतरही तिची उमेद टिकून राहिली, ती खचली नाही. तिने पुढे स्वतःवर विश्वास ठेवत पुढे जाण्याचा निर्णय घेतला. दोन हजार बावीस ला चौथा अटेम्प्ट देताना अर्पिताने I P एसच्या जबाबदारीमधून थोडी विश्रांती घेत फक्त अभ्यासावर लक्ष केंद्रित केलं. तिचा कठोर अभ्यास, नियमित दिनचर्या आणि पूर्वी केलेल्या चुका सुधारण्याची वृत्ती यामुळे तिने चौथ्या प्रयत्नात U P S C मध्ये दोनशे चौदावा क्रमांक मिळवत I A S होण्याचं तिचं स्वप्न पूर्ण केलं.
जिद्द असेल तर अशक्य काहीच नाही. प्रत्येक वेळेस तुमचं बेस्ट देण्याचा तुम्ही प्रयत्न करा, असं अर्पिताच्या या कहाणीमधून आपल्याला शिकायला मिळतं. तर यावर तुमचं मत काय? तुम्हाला अर्पिताची ही कहाणी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.